तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या रस्त्याची अडवणूक करणाऱ्यांना पाठीशी घालू नये, शेतकऱ्यांना त्वरित रस्ता खुला करून द्यावा, आमरण उपोषण आंदोलनकर्त्या महिलांची कुचंबना थांबवावी आणि उपोषण आंदोलनाची जागा बदलावी, यासाठी आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांच्या नेतृत्वात 8 जुलैला दुपारी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दंडवत आंदोलन करीत शासन प्रशासनाला निवेदन सादर केले. तर 24 तासात मागण्यांची पूर्तता न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी ॲडव्होकेट रोठेंनी प्रशासनाला दिला आहे. चिखली तालुक्यातील धोत्रा भानगोजी येथील 14 शेतकऱ्यांना 143 प्रमाणे मागील वर्षी रस्ता देण्याचे अध्यादेश चिखली तहसीलदारांनी पारित केले, परंतु प्रत्यक्षात रस्ता देण्यात आला नाही. त्यामुळे धोत्रा भानगोजी येथील शेतकऱ्यांना शेती पेरता आली नाही. आजही 70 एकर जमीन पडीत आहे. त्यामुळे शेतकरी महिलांनी मागील 6 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. असे असताना शासन प्रशासनाकडून फक्त कारवाईचा फार्स केला जात आहे. रस्ता अडवणूक करणाऱ्यांना राजकीय वरदहस्त असल्यामुळे शासन प्रशासन त्यांना पाठीशी घालत आहे. तर दुसरीकडे उपोषणकर्त्या महिलांची आंदोलनस्थळी सुरक्षा, पिण्याचे पाणी, शौचालय अशा असंख्य त्रासाने कुचंबना केल्या जात आहे. तर दुसरीकडे उपोषणाचा 6वा दिवस असल्यामुळे उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत आहे. तरी सुद्धा संबंधित प्रशासनाकडून रस्ता मोकळा करण्याचा फक्त देखावाच करण्यात येत असल्याचा आरोप दिलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. प्रशासनाच्या अडेल तट्टू धोरण, शेतकरी महिलांची होणारी कुचंबना, शासन प्रशासनाचा कारवाईचा फार्स या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ आझाद हिंद शेतकरी संघटनेने निषेध व्यक्त करीत आमरण उपोषणाला पाठिंबा दिला आहे. 8 जुलैला सकाळी 11 वाजता आझाद हिंदचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपोषणस्थळी दाखल झाले होते. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, चिखली.
आमचं मागणं आहे फक्त आमच्या शेतीला रस्ता पाहिजे, जेणेकरून आज आमची शेती पडीत आहे. शेती हा व्यवसाय आमचा पूर्वीचा व्यवसाय आहे, पण पूर्वीपासूनचा व्यवसाय आम्हाला बंद पडल्यामुळं आमच्या उपासमारीची वेळ आहे.
हा रस्ता अर्धा निम्मी रस्ता तुमच्या आंदोलन करून झाल्याची माहिती आहे.
अर्धा निम्मा नाही सर, काहीतरी फक्त 25 ते 30 फूट रस्ता झालेला आहे. 25 ते 30 फूट रस्ता झाला म्हणजे पूर्ण रस्ता झाला असं तर होऊ शकत नाही, कारण कुठेतरी थोडा जरी अडथळा आला तर तिथून आमचा ट्रॅक्टर जाऊ शकत नाही, पेरणी होऊ शकत नाही, पुढच्या शेतीची मशागत होऊ शकत नाही, प्रत्येक गोष्ट अशी होऊ शकते.
प्रशासनाला काय म्हणणं आहे नेमकं, कशामुळे अडथळा निर्माण?
प्रशासनाला कुठेतरी राजकीय दबाव, त्याच्यानंतर पैशाचे आमिष हे दाखवत असेल असं आमच्या मनात नाना प्रकारचे संशय हे येत राहतात आणि ते येणारच, कारण आज आमच्यावर उपासमारीची वेळ.
चिखली तालुक्यातील धोत्रा भानगोजी शेतरस्ता मिळावा. संपूर्ण गाव एका बाजूला आणि एका परिवारानं वेठीस धरल्यामुळं धोत्रा भानगोजी शहराला गावकऱ्यांना रस्ता मिळाला नाही. 2024 मध्ये आदेश पारित झालेले आहे. आदेश पारित झालेले असताना संबंधित तहसील प्रशासनाने कारवाईचा फक्त फार्स केला, फार्स केला. तिथपर्यंत जायचं, कारवाई करण्याचा देखावा करायचा, कोणीतरी अडथळा निर्माण केला म्हणून परत यायचं. जर कोणी अडथळा निर्माण करत असेल तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई करून त्याला डिटेन करणे, त्याला अटक करणे आणि त्वरित रस्ता मोकळा करणे ही कारवाई तिथं होणे क्रमप्राप्त होते, परंतु ती झाली नाही. म्हणून आम्ही शासन प्रशासनाला या ठिकाणी दंडवत केला, त्यांचे आभार मानले की अशीच शेतकऱ्यांचा जीव घ्या. आज 70 शेतकऱ्यांची शेती त्या गावातली पडीत आहे, त्या शेतकरी उपाशी मरताय, त्यांचे लेकरं बाळ आज उपाशी मरताय, त्यांच्यावर उपाशी मरण्याची वेळ येऊ नये म्हणून आम्ही जिल्हा प्रशासनाला अल्टिमेट दिला. 24 तासात जर रस्ता मोकळा झाला नाही तर जिल्हाभर आझाद हिंदच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. याची दखल शासन प्रशासनाने घ्यावी, अन्यथा आझाद हिंद उग्र स्वरूपात कारण.